बाळासाहेबांनी स्वतःचे मोल्ड बनवले होते. आपल्याला माहिती आहे हे मोल्ड
ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
परब साहेब, अ, Ramdas Kadam जे म्हणाले की दोन दिवस अ, पार्थिव मातोश्रीत होतं आणि दुसरा हाताचे ठसे घेतले, तर हे नेमकं काय प्रकरण आहे? असं काही घडलं आहे का? हाताचे ठसे.
शंभर टक्के खोट आहे. मला एक गोष्ट सांगा की बाळासाहेबांना भेटायला असंख्य गर्दी होती. बाळासाहेबांना भेटायला असंख्य लोकांची गर्दी होती. तुम्ही सगळे प्रेसवाले आहात. कुठलीही बॉडी दोन दिवस अशी ठेवता येते का? कुठलाही मृतदेह दोन दिवस शवपेटीशिवाय ठेवता येऊ शकतो का? या रामदास कदमचं अक्कल गुडघ्यात आहे. त्याला जे काय कोणी सांगितलंय ना, त्याने हे तरी विचार करायला पाहिजे होता किंवा Ramdas Kadam यांनी बोलताना विचार करायला पाहिजे होता, कुठलाही मृतदेह दोन दिवस शवागाराशिवाय किंवा शवपेटीशिवाय ठेवता येतो का? कुठलीही इंजेक्शन दिली, काही जरी केलं, आणि कुठल्या मुंबईतल्या डॉक्टरची अशी हिंमत आहे, तिथे तज्ज्ञ डॉक्टरांचं पथक होतं. डॉक्टर स्वतःच्या कुठल्याही मेडिसिनल प्रॅक्टिस जे आहेत मोठे, ते असं चुकीचं करतील? ते अशी बॉडी ठेवू शकतात दोन दिवस? आणि त्यामुळे हे खोटे आरोप आहेत. आणि Ramdas Kadam जे म्हणतायत ना, तुम्हाला माहिती आहे, बाळासाहेब हयात असताना बाळासाहेबांनी स्वतःचे मोल्ड बनवले होते. आपल्याला माहिती आहे हे मोल्ड, हे बाळासाहेबांच्या हयातीत बाळासाहेबांनी स्वतःच्या हाताचे मोल्ड बनवले होते. आणि हे मोल्ड कुठे ठेवले होते माहिती आहेत का? आपल्याला माहित असेल, सहाराचं जे स्टेडियम झालं अंधेरीला सगळ्या क्रिकेट प्लेयर्सचं, त्यावेळेला हे मोल्ड तिकडे बनवले होते बाळासाहेबांच्या हयातीत. त्यानंतर हे मोल्ड Uddhav Thackeray यांच्या मुख्यमंत्री निवासी वर्षा बंगल्यामध्ये जिथे Uddhav Thackeray बसायचे त्याच्या पाठीमागे ठेवले होते. हे मोल्ड बाळासाहेबांच्या हयातीत बाळासाहेबांनी बनवलेले मोल्ड आहेत.
अच्छा, म्हणजे तो जो संदर्भ उद्धव ठाकरेंनी दिला की मी ठसे घेतलेले, तो हा संदर्भ आहे का?
हा मोल्ड आहे, हा मोल्ड आहे, याला ठसे नाही म्हणत, हा मोल्ड असतो, अख्खा पूर्ण पंजाचा मोल्ड आहे.
हो.
Ramdas Kadam याचं शिक्षण थोडं कमी आहे मोल्ड आणि ठशामधला. आणि Ramdas Kadam यांचा आरोप आहे की बाळासाहेब गेल्याच्या नंतर त्यांचे ठसे घेतले.
बाळासाहेब गेल्याच्या नंतर ठसे घेतले हा त्यांचा आरोप आहे. असे कुठले ठसे घेतले असेल, त्याचा उपयोग काय झाला, अशा ठशांचा काय उपयोग होतो?
ते म्हणतात स्विस बँकेतून पैसा काढण्यात.
नाही नाही.
स्विस बँकेची पद्धत रामदास कदमला माहिती आहे का? रामदास कदमचा आहे का तिकडे स्विस बँकेत की अशा प्रकारचे ठसे घेऊन स्विस बँकेतनं पैसे येतात?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.